दोन्ही लाईनच्या मध्ये पाईप बसवाय ना. अंतर अजून लांब झालं चालणार नाही जरा.
चालतंय.
9-9 इंच ठेवा बरोबर जरा.
काय बरोबर आहे का?
9 इंच हां. जेवढं अंतर जादा होईल तेवढं पोचवाय बरं पडतं ना.
नाही नाही, काय
पाय बसला खाली जाणार
जमीन कशी आहे तयार सांगा.
एक नंबर.
हं? हे मुरमाटन असलं खराबाचा विषयच नाही.
भुसभुशीत राहणार. हा हा.
चहा पावडरसारखी माती आहे ना, गादीवर चालल्यासारखंच वाटलं पाहिजे.
हो.
त्याला राव लय फास्ट होतंय राव.
हं.
अहो, लय गती लागते.
आणि शर्यत शर्यत.
हा.
20-25 जण असले म्हणजे एक 3
30-35 जर त्यांची टोळी आहे आणि दोन
हो, आणि सगळी
तासात होईल ना तुमचं हे?
गाड्या भरून आल्या.
बैलवली जायची आमच्यात, त्यामुळे शिर्तीचा.
हा.